नमस्कार, मी देविका तुमचं माझ्या या चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बनवतो आहे चाकवताचं गरगट. तर मी हा चाकवत बघा शिजवून घेतला आहे. यात शेंगदाणे आणि मुगाची डाळ, परत शेंग खोबऱ्याची काप असं टाकून शिजवून घेतले. लसूण मिरची फोडणं दिले, हळद, हिंग जराशी आता फोडणीत हळद टाकते, चवीनुसार मीठ. आणि आता मी हे गरगट जे चाकवत शिजलेलं आहे तो मी या फोडणीमध्ये ओतणार आहे. हे बघ, हे आपण जरा शिजवून घेऊया, तोपर्यंत मी भाकरी करते. हे बघा, हे आपलं जेवण तयार आहे. हे चाकवताचं गरगट, इंद्रायणीचा गरम गरम भात आणि ज्वारीची भाकरी. आणि तोंडी लावायला देणार आहे मी लोणचं. तुम्हाला माझी ही रेसिपी चाकवताच्या गरगटाची कशी वाटली ते तुम्ही कळवा. आणि माझ्या या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.